माझा कलर सावळा आहे आणि कुठली साडी नेसू, कुठला कलर माझ्यावरती सूट होईल आणि कुठला ब्लाऊज माझ्यावरती सूट होईल किंवा कुठलेही साडीचे कलर घेताना सावळ्या कलरच्या व्यक्तींनी कुठल्याच कलरची साडी निवडावी ज्याने एकदम अट्रॅक्टिव्ह आणि चार चौघांमध्ये उठून दिसेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक ज्यांचा कलर सावळा आहे आणि साडी घेताना कळत नाही की आपल्यावरती नक्की कलर कुठला सूट होणार आहे, डिझाईन छोटी बॉर्डर की मोठी बॉर्डर, डिझाईन कशी असावी आणि साडी कुठल्या पद्धतीची घ्यावी म्हणजे सावळ्या कलरच्या लोकांवरती एकदम सुंदर दिसेल, अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि एकदम उठून दिसेल. डेली वेअरसाठी असो म्हणजे डेली यूजसाठी असो किंवा पार्टीवेअरसाठी असो किंवा लग्न समारंभासाठी असो किंवा एखादा पूजाविधी असो, प्रत्येक ह्याच्यासाठी वेगळ्या साड्या ज्या तुम्ही चॉईस करण्यासाठी काही ठराविक 4-5 प्रकार आहेत जे तुम्ही नेसल्यानंतर एकदम सुंदर दिसालच, रूप एकदम खुलून दिसेल आणि खूप छानही वाटेल. त्याच पद्धतीच्या या काही खास साड्या आहेत, जेवढ्या सिंपल तेवढ्याच फॅन्सी लुक देणाऱ्या, पण अंगाला अजिबात न चिकटणाऱ्या, न त्रास होणाऱ्या किंवा इरिटेट न होणाऱ्या आणि उन्हाळ्यामध्ये एकदमच चापून चुपून सुंदर आणि एकदम मऊसूद असणाऱ्या अशा साड्या एका चढीत एक सुंदर कलेक्शन आहे. तर हे तुम्हाला साड्या नक्की आवडतील. या एकदम हजारातून एखादी अशी चूज करून सावळ्या रंगासाठी खास या साड्यांचं या कलरचं कॉम्बिनेशन जे आहे तर ते खूप निवडून या साड्या तुमच्यापर्यंत घेऊन आलेल्या आहे, कारण ह्या सावळ्या रंगावरती खूप खुलून दिसतात. शिवाय नेसल्यानंतर एकदम वेगळं असं लुकही येतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. तर काही वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि कलर कॉम्बिनेशन आहे जे सावळ्या रंगावरती खूपच उठून दिसतात. तर काही खास साड्या आहेत, 15-20च्या वरती ज्या साड्या आहेत त्या एकदम सावळ्या रंगावरती उठून दिसतात. तर स्टेप बाय स्टेपमध्ये त्या साड्या नक्की कुठल्या आहेत, त्याचं कलर कुठले आहेत आणि कलर कॉम्बिनेशन, छोटी बॉर्डर की मोठी, त्याच्यावरती साडीवरती डिझाईन कुठली आहे आणि किती सुंदर दिसतात हे तुम्ही समोरच बघू शकतात. या साड्या नेसल्यानंतर सावळ्या रंगावरती कशा दिसतील, या साड्यांवरती ब्लाऊज कुठला शिवावा किंवा एखादी साडी घेतल्यानंतर त्या साडीवरती ब्लाऊज कुठला छान दिसेल हेही तुम्हाला स्टेप बाय स्टेपमध्ये इथे एक एक व्हिडिओमध्ये समजेलच. तर या काही खास साड्यांचं कलेक्शन आहे तर ते सावळ्या रंगावरती एकदम उठून दिसतं. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला नक्कीच आयडिया येणार आहे की कुठल्या कलरच्या साड्या या सावळ्या रंगावरती उठून दिसतील आणि एकदम चार चौघांमध्ये एकदम फॅन्सी लुक येईलच, पण स्वतःला इरिटेट न होता एकदम उन्हाळ्यामध्ये एकदम सुंदर असं लुक येईल. तर सुरुवात करूया आपल्या मस्त सुंदर अशा व्हिडिओसाठी.
साड्यांची प्राईस बोलाल तर या साड्यांची प्राईस हे 500च्या आतमध्ये आणि एकदम खुलून दिसणाऱ्या सुंदर आणि छान आहेत. आता यांची साड्या कुठल्या घ्याव्या, सावळ्या रंगासाठी साड्या कुठल्या चूज कराव्या, तर नयनतारा साडी ही एकदम अप्रतिम आणि सुंदर दिसतेच. त्याशिवाय लिनन साडी जी आहे तर तीही अंगावरती व्यवस्थित परफेक्ट बसतेही आणि सुंदरही दिसते सावळ्या रंगावरती. तर ह्या ज्या दोन साड्या आहेत तर त्या एकदमच उठून दिसतात, तर यांचा वापर तुम्ही करू शकतात. आणि त्याचप्रमाणे आता नवीन स्टाईलमध्ये गजरा साडी निघाली आहे, तीही सावळ्या रंगावरती एकदम खुलून दिसते. त्यातलेच ह्या काही अप्रतिम कलर आणि कॉम्बिनेशन आहेत, तर जे लिनन, नयनतारा आणि गजरा साडीतून चूज केलेले हे सुंदर असे कॉम्बिनेशन आहेत, जे पैसे कमी आहेत आणि अंगावरती सुंदर, लग्न असो, समारंभ असो किंवा डेली यूजसाठी असो, तर एका साडीत एक सुंदर हे साड्यांचं कॉम्बिनेशन आहे. तर या साड्या ह्या तुमच्या अंगावरती एकदम खुलून दिसतील, तर या साड्यांना तुम्ही नक्की पसंती देऊ शकता, कारण ह्या साड्या ज्या आहेत तर त्या आपल्या बजेटमध्ये देखील आहेत. कलर कॉम्बिनेशन ही सुंदर आहे. त्याचप्रमाणे साड्यांवरती जी बॉर्डर आहे तर तीही उठून दिसतेच आणि सुंदरही दिसतात. तर या साड्या ज्या आहेत तर काही नऊवारी साड्यांचं कलेक्शनही आहे जे सावळ्या रंगावरती खूप उठून दिसतं. तर हे काही खास साड्यांचं कलेक्शन होतं जे सावळे जे कलर आहे तर त्यांच्या अंगावरती सुंदर दिसेल. तर नक्की या साड्यांचा यूज करू शकता तुम्ही डेली यूजसाठी किंवा लग्न समारंभासाठी, पार्टीवेअरसाठी.